नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या Sayali Maths Cornerवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या एक दोन दिवसामध्ये व्हिडिओ अपलोड केलेला नाही, कारण आपण त्या का आपण शॉर्ट्स अपलोड केले होते, बरोबर. तर आता आपण बघूयात आपला महत्त्वाचा टॉपिक त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा हा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही टॉपिकचं नाव दिलं त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा आणि तुम्ही आकृती कुठली दाखवली, कोन दुभाजक, त्रिकोणाचा कोन दुभाजकाचा गुणधर्म. तर हे काय आहे, हे तुम्हाला सातवीच्या वर्गामध्ये झालेलं आहे. कोन दुभाजक आणि त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचे गुणधर्म, त्याच्यानंतर रेषाखंडाचा लंब दुभाजक, त्रिकोणाच्या बाजूंच्या लंब दुभाजकांचा गुणधर्म, त्याच्यानंतर त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ आणि त्रिकोणाचं परिवर्तुळ, हे सगळे जे टॉपिक आहेत हे तुम्हाला इयत्ता सातवीच्या गणित विभागामध्ये झालेलं आहे. पण आपण त्रिकोणाचा शिरोलंब आणि मध्यगा शिकण्यासाठी आपण एकदा ह्याची रिव्हिजन करून घेऊयात. ह्याचे जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते एकदा रिवाईज करूयात. त्याच्यासाठी आपण हे थोडंसं रिव्हिजन घेऊयात. त्याच्यानंतर आपला महत्त्वाचा शिरोलंब आणि मध्यगा हा आपण पॉईंट घेऊयात. तर बघा, कोन दुभाजक म्हणजे काय असतं, तर हा आपला कोन आहे कोन पी क्यू आर, आणि ह्या कोन पी क्यू आरला आपण काय करायचं आहे, कोन दुभागतो. आणि हे कोन कसं दुभागायचं, तर त्याच्यासाठी आपल्याला कंपास पेन्सिल लागते, बरोबर. हे तुम्ही शिकलेला आहात म्हणून आपण डायरेक्टली याला अशी आकृती काढलेली आहे. तर कोन दुभागण्यासाठी आपल्याला कंपासचं लोखंडी टोक इथं ठेवून इथं असे दोन चाप मारावे लागतात आणि ह्या चाप आणि तेच अंतर कायम ठेवून आपल्याला इथं दोन असे चाप मारले आणि हा पॉईंट जोडून घेतला श शिरोबिंदूसोबत आणि ते इथून एक असा किरण काढला तर आपल्याला ह्या कोन ह्या पी क्यू आर कोनाचा कोन दुभाजक क्यू एस हा मिळून जातो. मग क्यू एस मिळाल्यानंतर कोन पी क्यू एस आणि एस क्यू आर या दोन्हीचं माप कसं असते, सारखंच असते, म्हणून आपण इथं एक्स एक्स असं लिहिलेलं आहे, बरोबर. पी क्यू आरचा क्यू एस किरण क्यू एस हा काय झाला, कोन दुभाजक, बरोबर. कोन दुभाजक किरण क्यू एस आहे. त्यानंतर त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचे काय गुणधर्म आहेत, आपण फक्त एक सिंगल कोन बघितला. आता आपण एक त्रिकोण घेतला आहे आणि या त्रिकोणामध्ये काय केलं आपण, या त्रिकोणाच्या तिन्ही कोन म्हणजे हे ए बी आणि हे सी, हे त्रिकोणाचे तिन्ही कोन जे आहेत ह्या तिन्ही कोनाचा आपण कोन दुभाजक काढून घेतले आणि कोन दुभाजक काढून आपण काय केलं, त्याच्यासाठी एक त्याच्यासाठी प्रत्येक याच्यासाठी आपण लंब पण काढले, बरोबर. हा सेंटरचा पॉईंट आहे. तर आपल्याला बघा आकृतीमध्ये काय काय दिसतंय, किरण ए एन ए एन हा एक किरण दिसतोय, किरण बी आर आणि किरण सी एम असे आपल्याला तीन किरण दिसतात. हे किरण काय करतात, ह्या त्रिकोणाचे कोन दुभाजक आहेत, बरोबर.
आणि कुठल्या कुठल्या कोणाचे आहेत? कोन ए, कोन बी आणि कोन सीचे काय आहेत? कोन दुभाजक आहेत. त्याच्यानंतर बिंदू आय, हा जो बिंदू आय आहे सेंटरचा, बिंदू आयमधून बाजू ए बी, ही बाजू ए बी, बाजू बी सी आणि बाजू ए सीवर आपण काय काढलेलं आहे? लंब काढलेले आहेत, बरोबर. मग ए बी बाजूवर लंब कुठला आहे? I P. त्याच्यानंतर बी सी बाजूवर लंब कुठला आहे? I Q. आणि ए सी बाजूवर लंब कुठला आहे? I R, बरोबर. एकदम सोपा आहे. याचा गुणधर्म काय आहे बघा. गुणधर्म काय दिला आहे की त्रिकोणाचे तीनही कोन दुभाजक, बघा त्रिकोणाचा कोन दुभाजक हा पहिला ए एन, बी आर आणि सी एम हे काय करतात? एकाच बिंदूमध्ये छेदतात. हे आपण शिकलेलो आहोत, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर त्रिकोणाचे कोन दुभाजक काय असतात? एक संपाती असतात. त्यांच्या संपात बिंदूस काय म्हणतो आपण? अंतर्मध्य किंवा अंतर्केंद्र असे म्हणतो. आणि त्याला आपण कशाने दाखवतो? आयनं. हे जे त्रिकोणाचे कोन दुभाजक असतात हे कसे असतात? एक संपाती असतात. एक संपाती म्हणजेच काय? हे तिन्ही पण एकाच बिंदूमध्ये छेदतात, बरोबर. आणि त्याला आपण काय नाव देतो? आय. आणि आयला आपण काय म्हणतो? अंतर्मध्य किंवा आंतरकेंद्र. आणि अंतर्मध्यातून हे जे आपण अंतर्मध्यातून हे जे लंब काढलेले आहेत I P, I Q आणि I R, या तिन्हींची लांबी कशी असते? सेमच असते, बरोबर. म्हणजेच अंतर्मध्यातून बाजूवर काढलेल्या लंबाचे अंतर समान असते. तीन गुणधर्म तुमच्या लक्षात आले. पहिला होता की आपण त्रिकोणाचे तीनही कोन दुभाजक काय असतात? एकाच बिंदूमध्ये परस्परांना छेदतात, हा पहिला. दुसरा आहे त्रिकोणाचे कोन दुभाजक कसे असतात? एक संपाती असतात. आणि त्या एक संपात बिंदूला आपण काय म्हणतो? आय, म्हणजेच अंतर्मध्य. आणि त्याच्यापासून काढलेले जे लंब आहेत ह्यांची लांबी कशी असते? समान असते. त्याच्यानंतर आपण बघूयात रेषाखंडाचा लंबदुभाजक. बघा लंबदुभाजक काय असतो की रेषाखंडाच्या मध्यबिंदूतून जाणाऱ्या लंबरेषेला आपण काय म्हणतो? रेषाखंडाचा लंबदुभाजक असे म्हणतो. मग बघा आता आपल्याला ए बी हा एक रेषाखंड होईल, बी डी हा एक रेषाखंड होईल आणि ए डी हा एक रेषाखंड होईल. मग आपण काय केलं, ह्या रेषाखंड बी डीला आपण हा एक लंब काढला आणि हा लंब आपण कसा काढतो? कंपासच्या साहाय्याने, बरोबर. हा लंब काढला तर आपल्याला तो या बिंदूमध्ये छेदतो. त्याच्यानंतर इकडचा एक लंब काढला ए डीसाठी एक आणि ए बीसाठी एक. मग ह्याचे गुणधर्म काय आहेत बघूयात आपण. बघा काय दिले, त्रिकोणाच्या बाजूचे लंबदुभाजक कसे असतात? एक संपाती असतात. हे आपण याचा बघा या त्रिकोणाचे जे बाजूचे, आता आपण ह्याच्या आधी कोन दुभाजक बघितलं तर आता आपण बाजूचा लंबदुभाजक बघतोय. ह्या बाजूचा हा एक लंब आला, या बाजूचा ह्या बाजूचा ए डीचा हा एक आला आणि ए बीचा हा एक आला. हे बघा तिन्ही लंब एका बिंदूमध्ये छेदले, बरोबर. हे अन हे आपण कुठल्या त्रिकोणासाठी काढले? एका समभुज त्रिकोणासाठी म्हणा, समद्विभुज त्रिकोणासाठी म्हणा, बरोबर, विषमभुज त्रिकोणासाठी म्हणा. पण हा जो त्रिकोण आहे हा कसा आहे? कसा आहे त्रिकोण हा? हा विशाल कोन म्हणजे विशाल कोन त्रिकोण म्हणजेच काय? या कोनाचं एक एक कोनाचं माप कसं आहे? जास्त आहे, नव्वद अंशापेक्षा जास्त आहे, बरोबर. ते तिन्ही कोनांचं माप किती नव्वदपेक्षा जास्त आहेत. बघा हा किती आहे, म्हणजे तिन्हीची बेरीज एकशे ऐंशीच असते, बरोबर. पण ह्याचा नव्वदपेक्षा जास्त माप आहे, याचं नव्वदपेक्षा कमी आहे, याचं पण कमी आहे, पण हा नव्वदपेक्षा जास्त आहे. हा विशाल कोन त्रिकोण झाला. मग याचा याचा आपल्या जो काही लंबदुभाजकाचा एकत्रित येण्याचा एक संपाती बिंदू तो कसा आहे? त्रिकोणाच्या बाहेर आहे आणि याचा त्रिकोणाच्या आतमध्ये आहे. म्हणून काय होते, त्रिकोणाचे बाजूंचे लंबदुभाजक कसे असतात? एक संपाती असतात, म्हणजे ते एकाच बिंदूमध्ये छेदतात. त्याच्या संपात बिंदूला आपण काय म्हणतो? परिकेंद्र. काय म्हणतो याला? सीला काय म्हणतो आपण? परिकेंद्र. आणि मग अशी आपण कोन दुभाजकाला काय म्हणलो होतो? अंतर्मध्य. आणि लंबदुभाजकाला काय म्हणतो आपण? ह्या एका बिंदूमध्ये छेदणाऱ्या परिकेंद्र. आणि त्या पन परिकेंद्राला आपण नाव काय दिलंय? सी. त्याच्यानंतर लघुकोन त्रिकोणात, हा झाला लघुकोन त्रिकोण, हा झाला विशाल कोन त्रिकोण. लघुकोन त्रिकोणात परिकेंद्र हे कुठं असतं? बघा लघुकोन त्रिकोणामध्ये परिकेंद्र कुठं आहे? त्रिकोणाच्या अंतर्भागामध्ये आहे. आणि विशाल कोन त्रिकोणात परिकेंद्र कुठं आहे? त्रिकोणाच्या बाहेरच्या भागात आहे. त्याच्यानंतर काटकोन त्रिकोणात परिकेंद्र हे कर्णाच्या मध्यावर असते. आता आपण हे दोन घेतले, एक हा लघुकोन घेतला, हा विशाल कोन घेतला. पण ज्यावेळेस आपण काटकोन त्रिकोण काढूयात, काटकोन त्रिकोणामध्ये हा जो परिकेंद्र असतं, हे परिकेंद्र कुठं असतं? कर्णाच्या मध्यावर असतं किंवा मध्यबिंदूवर असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण एक पॉईंट सिंपल आहे, काय सांगितलं आहे? त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ व अंतर्वर्तुळ. त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ कुठं असते? त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ दोन. अंतर्वर्तुळ म्हणजे ते त्रिकोणाच्या आतमध्ये असणार आहे, बरोबर आहे का? अंतर्वर्तुळ त्रिकोणाच्या आतमध्ये आणि त्रिकोणाचं परिवर्तुळ त्रिकोणाच्या बाहेर असणार आहे. एवढंच दिले बघा. त्रिकोणाचा कोनदुभाजक, त्रिकोणाच्या कोनदुभाजकाचा संपात बिंदू आपण आताच बघितलं. त्रिकोणाच्या कोनदुभाजकाचा संपात बिंदूला आपण काय म्हणतो? अंतर्मध्य. त्याला आपण कशानं दाखवलं? आयनं दाखवलं. आणि हा कसा असतो? अंतर्मध्य मानून त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंना स्पर्श करणारा आपण आतून काय करू शकतो? एक अंतर्वर्तुळ काढू शकतो आणि त्याला आपण अंतर्वर्तुळ असं म्हणतो. आणि अंतर्वर्तुळाचे केंद्र नेहमी कसे असते? अंतर्भागातच असते. आणि परिवर्तुळाचं काय असतं? ते त्रिकोणाच्या लंबदुभाजक. अंतर्वर्तुळ हे कोन दुभाजकावरून काढता येतं आणि परिवर्तुळ हे लंबदुभाजकावरून आपल्याला काढता येते. हे महत्त्वाचं दोनच पॉईंट लक्षात ठेवा. अंतर्वर्तुळ कोन दुभाजकावरून काढता येतं आणि परिवर्तुळ लंबदुभाजकावरून काढता येतं. आपल्या आता महत्त्वाचा टॉपिक शिरोलंबाकडे आपण वळूयात.
बघा, शिरोलंब काय आहे? त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून त्याच्या समोरील बाजूवर काढलेल्या लंब रेषाखंडाला त्रिकोणाचा शिरोलंब असे म्हणतात. हा त्रिकोण आहे लघुकोन त्रिकोण. या लघुकोन त्रिकोणामध्ये त्याच्या शिरोबिंदूतून त्याच्या समोरील बाजूवर काय काढायचा? एक लंब काढायचा. त्याला आपण काय म्हणतो? शिरोलंब असे म्हणतो. मग आपण या तिन्ही बाजूच्या बाजूतून काय काढले? आपण शिरोलंब काढून घेतले. मग बाजू ए बी, बाजू बी सी, बाजू ए बी, बाजू बी सी आणि बाजू ए सीवर आपण काय केलं? काय काढून घेतलं? सी पी, बरोबर. रेषाखंड सी पी, रेषाखंड ए क्यू आणि रेषाखंड बी आर हे आपण काय काढून घेतले? शिरोलंब काढून घेतले. कोणत्या कोणत्या बाजू ए बीवर सी पी, बाजू बी सीवर ए क्यू आणि बाजू ए सीवर बी आर असे आपण शिरोलंब काढून घेतले, बरोबर. मग काय आपल्याला याचे गुणधर्म काय आहेत बघा. त्रिकोणाचे तीनही शिरोलिंब शिरोलंब कसे असतात बघा, एकाच बिंदूत छेदतात, म्हणजे ते कसे असतात? एकसंपाती असतात. आणि शिरोलंबाच्या संपात बिंदू संपात बिंदूला आपण काय म्हणतो? संपात बिंदूला आपण काय म्हणतो? त्रि त्रिकोणाच्या सॉरी शिरोलंबाच्या संपात बिंदूला शिरोलंबाच्या संपात बिंदूला आपण काय म्हणतो? शिरोलंब संपात. शिरोलंब संपात काय म्हणतो? शिरोलंब संपात किंवा लंब संपात. शिरोलंब संपात किंवा लंब संपात. आणि हा कोण आहे? ह्याचा शिरोलंबाचा त्रिकोणाच्या शिरोलंबाच्या संपात बिंदूचा हा जो एक संपाती बिंदू आहे याला आपण काय म्हणतो? शिरोलंबात किंवा शिरोलंबपात शिरोलंब संपात किंवा लंब संपात असे आपण म्हणतो. त्याच्यानंतर समभुज त्रिकोणाचे तीनही शिरोलंब कसे असतात? समभुज समभुज त्रिकोणाचे तीनही शिरोलंब कसे असतात? तीनही शिरोलंब एकरूप असतात. त्रि समभुज त्रिकोणाचे तीनही शिरोलंब कसे असतात? एकरूप असतात. त्याच्यानंतर समद्विभुज त्रिकोणात एकरूप बाजूवरील शिरोलंब कसे असतात? समान लांबीचे असतात. हे झालं समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोणामध्ये तिन्ही बाजू समान असतात म्हणून ते शिरोलंब पण कसे असतात? एकरूप असतात. पण समद्विभुज त्रिकोणामध्ये काय असतं? त्याच्या दोन बाजू समान असतात, बरोबर. मग समद्विभुज त्रिकोणामध्ये काय असतात? जे काही समान लांबी असणारे असतात, समान लांबीच्या बाजू असतात, त्या बाजू त्या बाजूचे शिरोलंब कसे असतात? एकरूप असतात.
त्याच्यानंतर विषमभुज त्रिकोणात तीनही शिरोलंब कसे असतात? विषमभुज त्रिकोणामध्ये विषमभुज त्रिकोणामध्ये तीनही शिरोलंब हे असमान असतात. त्यांची लांबी कशी असते? असमान असते. काटकोन त्रिकोणाचा लंबसंपात बिंदू हा काटकोन करणाऱ्या शिरोलंब शिरोबिंदूवर असतो. त्याच्यानंतर विशालकोन त्रिकोणाचा लंबसंपात लंबसंपात बिंदू कसा असतो? तो बाहेरच्या बाजूला असतो, बाह्य भागात असतो. आणि लघुकोन करणारा कसा असतो? तो अंतर्भागात असतो, बरोबर. लघुकोन त्रिकोणाचा लघुकोन त्रिकोणाचा अंतर्भागात असतो, विशालकोन त्रिकोणाचा बाह्य भागात असतो, बरोबर. विशालकोन त्रिकोणाचा बाह्य भागात, लघुकोन त्रिकोणाचा अंतर्भागात. आणि काटकोन त्रिकोणाचा कसा असतो लंबसंपात बिंदू? हा काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवर असतो. म्हणजेच कुठं दोन हे जे काटकोन असं करतो त्याच्या शिरोबिंदूवर त्याचा लंबसंपात बिंदू असतो. कधी? काटकोन करणाऱ्या त्रिकोणामध्ये. इथंपर्यंत लक्षात आलं. त्याच्यानंतर आपण बघूयात मध्यगा. मध्यगा मध्यगा काय असते? त्रिकोणाचा शिरोबिंदू व समोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडास त्रिकोणाची मध्यगा असे म्हणतात. त्रिकोणाचा शिरोबिंदू हा ए शिरोबिंदू, बी आणि सी हे तीन हे तीन शिरोबिंदू झाले. आणि ह्या शिरोबिंदू आणि त्याच्या समोरील बाजू, बी शिरोबिंदूची समोरील बाजू ए सी, सी बिंदूची समोरील बाजू ए बी आणि ए शिरोबिंदूची समोरील बाजू बी सी. ह्या समोरील बाजूचा जो काही मध्यबिंदू असतो त्याला तो मध्यबिंदू आणि ह्या शिरोबिंदू या जोडणाऱ्या रेषेला म्हणायचं त्रिकोणाची मध्यगा. मग बघा काय दिले आपल्याला, रेख सी पी, रेख ए क्यू आणि रेख बी आर हे काय आहेत? बाजू ए बी, बाजू बी सी, बाजू ए सी यांना काढलेल्या मध्यगा आहेत. रेख सी पी, रेख ए क्यू, रेख बी आर या बाजू ए बी, बाजू बी सी व बाजू ए सीवर काढलेल्या मध्यगा आहेत. माझं गुणधर्म काय? त्रिकोणाच्या तीनही मध्यगा एक संपाती असतात. हे तिन्ही मध्यगा एक संपाती म्हणजे ते एकाच बिंदूमध्ये छेदतात. त्यानंतर त्रिकोणाच्या मध्यगाच्या संपात बिंदूला याला काय म्हणायचं? जी म्हणायचं. म्हणजेच काय असतं ते, सॉरी हां त्याला जी म्हणायचं. जी या अक्षराने दाखवतात आणि त्याला काय म्हणायचं? गुरुत्व मध्य किंवा मध्यगा संपात.
त्यानंतर सर्व प्रकारच्या त्रिकोणात मध्यगा संपात बिंदू हा कुठलाही प्रकारचा त्रिकोण असू द्या, लघुकोन असू द्या, विशाल कोन असू द्या, काटकोन असू द्या, त्याचा अंतर्मध्य किंवा हा जो जी आहे गुरुत्वमध्ये तो त्रिकोणाच्या अंतर्भागामध्येच असतो. आणि संपात बिंदूमुळे प्रत्येक मध्यगेचे दोनास एक दोनास एक या गुणोत्तरामध्ये काय होतं? विभाजन होतं. कशामुळं? संपात बिंदूमुळे संपात बिंदूमुळे प्रत्येक मध्यगेचे संपात बिंदूमुळे प्रत्येक मध्यगेचे दोनास एक या प्रमाणात काय होतं? विभाजन होतं विभाजन होते. त्यानंतर महत्त्वाचे सम समभुज त्रिकोणाचे निगडीत शिरोबिंदू व मध्यगाचा गुणधर्म काय आहे बघा. समभुज त्रिकोणाशी निगडीत शिरोबिंदू व मध्यगांचे गुणधर्म काय आहेत बघा. पहिला, समभुज त्रिकोणात त्रिकोणाचे कोनदुभाजक, बाजूंचे लंबदुभाजक, शिरोलंब व मध्यगा एकाच रेषेवर असतात. त्यानंतर समभुज त्रिकोणात अंतर्मध्य आय, परिकेंद्र सी, लंबसंपात ओ व मध्यगा संपात जी हे एकच बिंदू असतात. समभुज त्रिकोणात तीन नंबरचा समभुज त्रिकोणात सर्व कोनदुभाजक, लंबदुभाजक, शिरोलंब व मध्यगा एकरूप असतात. तर अशा प्रकारे आपण त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा याच्याशी निगडीत असणारे सर्व महत्त्वाची माहिती आपण बघितलेली आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यावर डिपेंड असणारा स्वाध्याय याचा अभ्यास करूयात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.